चला आपण आपल्या पाठाला सुरुवात करूया. आपला पाठ आहे बेटा मी ऐकतो आहे. या पाठाचे लेखक आहेत व पु काळे. संगीत कलेवर जीवापाड प्रेम करणारे वडील व त्यांच्या अपघातामुळे संगीत सेवेपासून अंतरलेल्या वडिलांच्या सौख्यासाठी धडपडणारा मुलगा याचे भावस्पर्शी वर्णन प्रस्तुत पाठात लेखकाने केलेले आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या पाठाला. तिसरी घंटा गणगणली व बाहेरचा संमिश्र कोलाहल बंद पडला. लेखक गंभीर आवाजात लेखकाने बोलायला सुरुवात केली. सभ्य स्त्री पुरुष हो, माझ्या वादन विद्यालयाचा हा पहिलाच जाहीर कार्यक्रम आहे. आपल्या चरणी ही कला सादर करताना मला अतिशय आनंद होत आहे. तेव्हा आपण सर्वांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. आजच्या कार्यक्रमाची सुरुवात शिरीष भागवत यांच्या फिडल वादनाने होईल. हा विद्यार्थी माझ्या विद्यालयात नुकताच शिकायला आला आहे. कलेच्या प्रांतातील हा एक नौका मुसाफिर आहे. हे लक्षात घेऊन आपण त्याच्या हुशारीचे कौतुक करावे. लेखकाने शिरीषकडे पाहिले. त्याच्या चेहऱ्यावर धीटपणा व आत्मविश्वास पुरेपूर प्रतिबिंबित झाला होता. पण त्याचे अवसान फार वेळ टिकणार नाही हे लेखक ओळखून होता. पडदा वर जाऊन बाहेरचा श्रोतृवृंद नजरेला पडतात त्याचा धीर सुटेल याची लेखकाला खात्री होती. त्यामुळेच शिरीषने खून करतात लेखकाने पडदेवाल्याला इशारा केला आणि पडदा झरझर वर गेला. फुटलाईटचा जगमगीत प्रकाश डोळ्यावर पडता शिरीषने डोळे मिटून घेतले. त्याच क्षणी त्याच्या मनाची झालेली चलबिचल त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. लेखकाने तंबोरेवाल्याला व तबलेवाल्याला खून केली आणि त्याला सपोर्ट द्यायला सांगितला. सुमारे 6 महिन्यापूर्वी शिरीष लेखकाच्या विद्यालयात आला होता. धीटपणे त्याने विचारले, आपणच का पी जनार्दन? मी सुहास्य मुद्रेने होय म्हणताच तो म्हणाला, माझे नाव शिरीष भागवत, घरी शिरीष म्हणतात. मला गाण्याची फार आवड आहे. त्यावर लेखक म्हटला, तुला गाण्याची आवड आहे तर? तेव्हा शिरीष म्हटला, माझ्यापेक्षा माझ्या वडिलांना मी शिकलेले फार आवडेल. त्याच्या चमत्कारिक उत्तराने लेखकाला नवल वाटू लागले, पण थोडासा रागही येऊ लागला. तो थोडा वेळ थांबून पुढे म्हणाला, मी आपल्याकडे शिकायला येईन, पण माझी एक अट आहे. मी शिकायला आलो की माझ्याबरोबर माझे वडील पण येतील. शिकवणी चालू असताना वर्गातच बसतील. आता मात्र लेखकाला खूपच राग आला. लेखक जाणीवपूर्वक हसत म्हणाला, मान्य, तुझ्या सगळ्या अटी एकदम मान्य, पण यासाठी तुला महिना 50 रुपये द्यावे लागेल. शिरीष म्हणाला, कबूल, मी उद्यापासून येतो. माझ्याबरोबर माझे वडील पण येतील बरं का? दुसऱ्या दिवशी तो अगदी वेळेवर आला. त्याच्याबरोबर एक वयस्कर आणि भारदस्त गृहस्थ आले होते. शिरीष म्हणाला, हे माझे वडील, आमचे नाना. आमचे नमस्कार झाले. एक अक्षर न बोलता नाना खुर्चीवर बसले. मी पण न बोलता व्हायोलिन काढले, शिरीषच्या हातात दिले.
त्याने बरोबर वही वगैरे आणलेली पाहताच मला त्याच्याबद्दल ग्रह चांगला झाला. पहिल्या दिवशी प्राथमिक माहिती व पहिला धडा झाल्यावर लेखकाने हातात व्हायोलिन घेतले, कारण लेखक विद्यालयात येणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला पहिल्या दिवशी स्वतः वाजवून दाखवत असे. हेतू एवढाच होता की नेटाने नीट टिकलात तर इतपत वाजवू शकाल. त्याप्रमाणे लेखकाने 20 एक मिनिटं पिलू रागातील एक गत वाजवून दाखवली. जीवाचे कान करून नाना ऐकत होते. शिरीष माझ्याकडे व नानाकडे, माझ्याकडे म्हणजे लेखकाकडे व नानाकडे आळीपाळीने बघत होता. लेखकाने व्हायोलिन खाली ठेवले, नानांकडे पाहिले. चेहऱ्यावर तृप्तीचे समाधान दिसत होते. आपण जाऊया आता, शिरीष म्हणाला व पितापुत्र उठले. मी आपण होऊनच विचारले, काय कसं वाटलं एकंदरीत? वा, उत्कृष्ट, त्याबद्दल प्रश्नच नाही, शिरीषने मध्ये उत्तर दिले. त्याच्या आगाऊ स्वभावाचा लेखकाला राग आला होता. पुढे लेखक नियमितपणे शिरीषचा वर्ग घेऊ लागला. नियमितपणे रोज पितापुत्रांची जोडी येऊ लागली. शिरीषची प्रगती पाहून मात्र प्रसंगी लेखकही आश्चर्यचकित होत होता. त्याचा हात वाजवायला अतिशय हलका होता. लेखकाच्या सर्व विद्यार्थ्यास त्याची आकलन शक्ती फारच दांडगी होती. नाना रोज त्याच्याबरोबर येत, एक अक्षरी न बोलता शांत बसून राहत. मी त्याच्याशी बोलत नसे. हा म्हणता 3 महिने निघून गेले. विद्यालयाच्या प्रथम कार्यक्रमात आपण शिरीषला कार्यक्रम द्यायचा असे लेखकाने निश्चित केले होते. आपल्या विद्यालयाच्या कार्यक्रमात मी तुझा कार्यक्रम ठेवणार आहे हे सांगितल्यावर शिरीषला आनंद होईल अशी त्याची कल्पना होती. पण शिरीषच्या चेहऱ्यावर काही भाव दिसले नाहीत. त्याचा चेहरा काहीसा उतरला. तेव्हा लेखकाने शिरीषला विचारले, तुला आनंद नाही वाटत का रे? गंभीर आवाजात ठाशीव स्वरूपात उत्तर आले, माझ्यापेक्षा माझ्या नानांना जास्त आनंद होईल. पिता पुत्र गेले आणि प्रत्येक वेळी मिळणाऱ्या शिरीषच्या तऱ्हेवाईक उत्तराचे आश्चर्य लेखकाला वाटत होते. प्रत्येक वेळेला नानांचे नाव का घेतो, नाना अगदी रोज त्याच्याबरोबर काय येतात या प्रश्नाचे उत्तर काही लेखकाला सापडत नव्हते. बऱ्याच काळानंतर नाना जवळ असताना शिरीष मोकळ्या मनाने कदाचित व्हायोलिन वाजवत नसावाही. दुसरे दिवशी शिरीष आला नाही. त्याचा हा पहिला खाडा. नसेल एखाद्या वेळेस जमले असे मी समाधान करून घेतले. पण त्याच्या दुसऱ्या दिवशी शिरीष आला नाही. चौथा दिवस गेला, पाचवा दिवस गेला, 15 दिवस गेले, शिरीषचा काही पत्ता नव्हता. 16व्या दिवशी एक मनुष्य निरोप व फीचे पैसे घेऊन आला. नाना आजारी असल्यामुळे शिरीष येऊ शकणार नाही असे तो म्हणाला. थोड्याशा रागाने लेखक म्हणाला, नानांशी त्याला काय करायचे आहे, इकडे कार्यक्रम जवळ येत चाललाय, त्याचे काय? शिरीष आला नाही, त्याची वाट पाहून मी त्याचा कार्यक्रम रद्द केला. त्याचे नाव पण काढायचे नाही असे ठरवून मी बाकीचे विद्यार्थी तयार केले. समारंभाचा दिवस उगवला आणि सकाळपासून शिरीषच्या आठवणीने मी उगाचच बेचैन झालो होतो.
सकाळची इतर कामे आटपून मी जरा स्वस्थ बसतो न बसतो तोच दारामध्ये शिरीष येऊन ताडकन उभा राहिला. अरे तुझा पत्ता तरी काय, आणि आज एकटाच कसा काय? नाना असे कसे नाही आले बरोबर? इकडची दुनिया तिकडे होईल ना, लेखक म्हणाला. शिरीष म्हटला, सर इकडची दुनिया तिकडे झाली आहे सर. यापुढे मी एकटाच दिसेन. माझे नाना कायमचे गेले. बऱ्याच सांत्वनानंतर त्याने विचारले, आज विद्यालयाचा कार्यक्रम आहे ना? मी खिन्नपणे हो म्हणालो. मग मला आज कार्यक्रम द्या ना सर, माझी एवढी इच्छा पुरवा, असे तो म्हणाल्यावर माझ्यातला शिक्षक जागा झाला. मी सौम्य आवाजात म्हणालो, शिरीष मी तुझ्या भावना ओळखतो, पण आज माझा नाईलाज आहे. आजच्या या पहिल्या कार्यक्रमात आपल्या विद्यालयाची इब्रत अवलंबून आहे. त्यातून तुझे 2 महिने गैरहजेरी. तूच सांग मी तुला कार्यक्रम कसा देऊ? अगतिक होऊन शिरीष म्हणाला, सर माझी एवढी विनंती मान्य करा, मला आज वाजवू द्या, नंतर जन्मात हात नाही लावणार वायलिनला. तू पुढे जन्मभर वाजव, पण आज वाजवू नको. सर मला परवानगी दिली तर माझी मनस्थिती आपोआप सुधारेल. त्याप्रमाणे लेखकाने परवानगी दिली. शिरीष वाजवू लागला. शिरीष कार्यक्रम करण्यात मुरलेल्या एखाद्या वादकाप्रमाणे वाजवत होता. इतके शिकला तरी कुठे याचाच लेखक विचार करत होता. आणि त्याहीपेक्षा त्याला मुख्य प्रश्न पडला होता की नवीनच शिकायला लागलेला मुलगा इतके उत्कृष्ट वाजवतो तर जुने मुरलेले विद्यार्थी किती छान वाजवत असतील असे बाहेरचे लोक म्हणत असणार. तेव्हा याच्यानंतर वाजवायला कुणाला बसवावे? टाळ्यांच्या कडकडाटाने मी भानावर आलो. शिरीष आत आला. त्याने माझ्या पायावर डोके ठेवले. मी त्याला उठवले. म्हटले, शिरीष हा काय प्रकार आहे? तू माझ्याकडे न येता आणखीन कुठे शिकत होता? डोळे फुशी शिरीष म्हणाला, सर काय ही भलती शंका, मी तुम्हाला सर्व सविस्तर सांगतो. आणि शिरीष सांगू लागला, ज्या दिवशी मी तुमच्याकडे ही फी आणि चिठ्ठी पाठवली त्याच रात्री नाना वारले. मला धक्काच बसला. ज्यांच्यासाठी शिकत होतो तेच गेल्यावर कशाला आता शिका म्हणून मी वायलिनला हात लावायचा नाही असे ठरवले. तुम्हाला कदाचित माहिती नसेल किंवा असेलही, माझे नाना एकेकाळी उत्कृष्ट गायक होते, पण त्यांना कसला तरी अपघात झाला आणि ते अपघातात ठार बहिरे झाले. त्यांना काही ऐकू येत नसे. ओठांच्या हालचालीवरून त्यांना काही काही शब्द समजत. बहिरेपणाच्या इतर गैरसोयीपेक्षा संगीत सेवा अंतरली याचाच नानांना जास्त धक्का बसला. शेवटी त्यांनी मला वाद्य शिकण्यासाठी उद्युक्त केले. कोणीतरी संगीत शास्त्रासाठी सतत धडपड करत असल्याचे पाहताच त्यांना अमाप सौख्य मिळे. म्हणूनच ते रोज माझ्याबरोबर येत असत, पण त्यांना ऐकू काहीच येत नव्हते. त्यामुळे मला वारंवार खेद व्हायचा.
की मी वाजवण्यात किती प्रगती केली, कौशल्य दाखवले तरी नाना ऐकू शकत नव्हते. त्या विचाराने मला नानांसमोर मोकळेपणा वाटत नव्हता. शिरीष सांगू, ज्या दिवशी नाना गेले त्या दिवशी मी ठरवले संगीत बंद. पण दुसऱ्या क्षणी मनात विचार आला की माझे नाना तेव्हा माझे वादन ऐकू शकत नव्हते, पण आत्ता माझ्या शेजारी बसून नक्की ऐकत असतील. या विचार सरशी लोकांच्या निंदेकडे लक्ष न देता त्या दिवसापासून मी व्हायोलिन वाजवायला सुरुवात केली. आज सकाळपर्यंत मी कुठे बाहेर पडलो नव्हतो. 24 तास एकच उद्योग, एकच ध्यास मी करू लागलो. म्हणजे मला भास व्हायचा की पुढच्या ताना व सूर मला नानाच सांगत आहेत. तबल्याचा ठेका त्यांनीच धरला आहे. तंबोऱ्याच्या तारावरून पण त्यांचीच बोटे फिरत आहे. आज कार्यक्रमाच्या सुरुवातीला एवढे लोक पाहून मी गडबडून गेलो, पण डोळे मिटून नानांची मूर्ती डोळ्यासमोर येऊन आली. ते म्हणाले, बेटा वाजव, मी ऐकतो आहे. मला जोर चढला. माझ्या डोळ्यासमोर प्रेक्षक नव्हते, थिएटर नव्हते, कोणीच नव्हते. होते फक्त माझे नाना, मी आणि सूर. शिरीष गप्प बसला. लेखक मात्र काहीच बोलू शकला नाही. अशा प्रकारे अतिशय भावनिक हा पाठ आपल्यासमोर लेखकाने दिला आहे.